नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. अवकाळी सात हजार क्विंटल, किमान दर आहे चार हजार पासष्ट, कमाल दर आहे चार हजार चारशे तीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. अवकाळी चार हजार सातशे अठ्ठावन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. अवकाळी पाच हजार तीनशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार पाचशे पन्नास, कमाल दर आहे पाच हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार, जिल्हा बुलढाणा. अवकाळी सातशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे चार हजार, कमाल दर आहे चार हजार चारशे अकरा, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पाच रुपये.